नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वामन हरी पेठे ज्वेलर्सला एकशे सोळा वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्ताने चोवीस ऑगस्टपर्यंत सवलतीच्या दरात मिळवा दागिने असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
वेळी गडायला तुझ्या पक्षामध्ये येऊन एक चक्कर मारा, एक भेटा मारा त्याच्या पक्षामध्ये. हे सर कोण पहिल्यांदा बघितलं की नेहमी येतात. सगळं काढून आपल्याकडनं चांगलं आहे सर, काही प्रॉब्लेम नाही. दहा हजार काही नाही, बारा मला आपण दहा हजार पूर्ण देतो तुम्हाला, काढून घ्या.
आमच्या नाही दहा वर्षापासून
हो, चांगलं आहे ना, ते- त्याच्यावर झालं सगळं मग.
मोठ्या गोल्ड एवढी.
एक्सचेंजच्या वेळेस फिफ्टी पर्सेंट एक्सचेंज भावासाठी.
ते बी केलं का सिस्टमला?
आणि ते हो,
भाऊ, सिस्टमला बी केलं का? ते बरोबर बी केलं ना? हा? आम्हाला हे येऊन विचारायचं नाही.
मी
मी माधुरी लेले घाटगे, वामन हरी पेठे ज्वेलर्सच्या छत्रपती संभाजीनगर शाखेमध्ये आपले स्वागत आहे. मी इथे शाखा अधिकारी म्हणून काम करते. नवीन म्हणालात तर संस्थेला एकशे सोळा वर्ष पूर्ण होत आहेत. ते कन्सिडर करून आणखी सोन्याचे वाढलेले भाव जे आहेत ते कन्सिडर करून आता कंपनीनं स्कीम डिक्लेअर केलेली आहे ग्राहकांसाठी, ज्याचा कालावधी आहे नऊ ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट. या दरम्यानमध्ये तुम्हाला मिळणारे डिस्काउंट्स असे असतील की चांदीचे दागिने कुठलेही घेतले तर त्याच्यावर ट्वेंटी पर्सेंट तुम्हाला सवलत मिळेल मेकिंग चार्जेसवर. सोन्याचे दागिने घेतले तर त्याच्यावर तीस टक्क्यापर्यंत सवलत आहे, त्याला थोड्याशा अटी शर्ती ऑफकोर्स लागू आहेत. आणि हिऱ्याचे दागिने घेतले तर त्याच्यावर मात्र मेकिंग टू मेकिंगवर तुम्हाला शंभर टक्के सवलत आहे. म्हणजे थोडक्यात शून्य मेकिंग चार्जेसवर तुम्हाला हिऱ्याचे दागिने आमच्याकडे खरेदी करता येतील. विविध प्रकारची कलेक्शन्स आपण दरवर्षी लॉन्च करतो, ती सगळी कलेक्शन्स तुम्हाला बघायला मिळतीलच. त्याच्याशिवाय ज्या ज्या नवीन नवीन व्हरायटी येत असतात त्याही सगळ्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. गणपती गौरी गणपतीचा सीझन जवळ असल्यामुळं गौरीचे अलंकार, गणपतीचे अलंकार किंवा चांदीमधली पूजा सामग्री हे सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात बघायला मिळेल. बाकी रेग्युलर ज्वेलरी तर आपल्यासाठी अवेलेबल आहेच आहे. याच्याशिवाय ग्राहकांसाठी बीशी योजना सुद्धा आहे, जी अनेक वर्ष आहे, पण आता वाढलेल्या दराच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं की एक रकमी येऊन खरेदी करणं सर्वसामान्य माणसाला थोडंसं डिफिकल्ट जातं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची खरेदी नियोजन पूर नियोजन करून करू शकता. म्हणजे तुम्हाला काय बाबा दोन तोळ्याचा तीन तोळ्याचा दागिना घ्यायचा आहे तर त्याची आजची साधारण कॉस्ट किती होती आहे ती कन्सिडर करून ती तुम्ही इक्वल इन्स्टॉलमेंटमध्ये साधारणपणे रेट ऑफकोर्स तुमची स्कीम संपेल तेव्हा जो असेल लागेल तोच लागेल, पण तुम्हाला निदान अंदाज येईल की किती तुम्ही इन्स्टॉलमेंट भरायचं आहे आणि त्या तुम्ही जसे इन्स्टॉलमेंट भराल त्याप्रमाणे तुमचा डिस्काउंट बदलतो, त्याप्रमाणे तुम्ही खरेदी कराल त्याप्रमाणे आमच्याकडनं मिळणारा जो लॉयल्टी डिस्काउंट आहे तो बदलतो. ही योजनासुद्धा सगळ्या ग्राहकांसाठी अतिशय उपयोगी आहे, कन्सिडरिंग आत्ताचे वाढलेले रेट्स.
मंगळ मंगळसूत्राच्या याच्यामध्ये किती प्रकारचे मंगळसूत्र आहेत?
मंगळसूत्रामध्ये खूप मोठी व्हरायटी असते. म्हणजे खरोखर नवीन हे जे आहे पिढी आहे त्यांना अगदी कमी वजनाची मंगळसूत्र घालण्याकडे त्यांचा कल असतो, तर त्यांच्यासाठी तीन चार ग्रॅमपासून ते सत्तर ऐंशी ग्रॅमपर्यंतची सुद्धा मंगळसूत्र आहे. त्याच्यामध्ये सग सगळे येतात, जडाव काम असलेले येतं, मीना वर्क असलेलं येतं, फिनिशिंग वेगवेगळं असतं, टेम्पलमधलं असतं, राजस्थानी वर्क असतं त्याच्यामधलं किंवा ज्याला कलकत्ती वर्क म्हणतो ते, असे सर्व प्रकारचे डिझाईन्स आपल्याकडे मंगळसूत्रामध्ये. ही ह्याच प्रकारची सगळी व्हरायटी आपली नेकलेसमध्ये सुद्धा आहे.
मॅडम, भरपूर शहरामध्ये आउटलुक हे वेगवेगळ्या प्रकारचे, आपलं वेगळं वैशिष्ट्य काय?
शुद्धता, सचोटी आणि गुणवत्ता या तीन या तीन सूत्रांवर मला वाटतं आम्ही एकशे सोळा वर्ष रन करतोय, कारण ह्याच गोष्टी सगळ्यात शेवटी मॅटर करतात. प्रॉफिट आणखीन या गोष्टी तर येतच राहतात, पण ग्राहकांचा जो आमच्यावरचा विश्वास आहे तो दृढ होण्यासाठी हीच तीन कारणं आतापर्यंत महत्त्वाची ठरलेली आहेत.
अ, पेशवाई काहीतरी डिझाईन वगैरे तुमच्याकडे नवीन काही असं आहेत का?
कसं आहे, डिझाईन्सना प्रत्येकजण त्याच्या त्याच्या पद्धतीनं नाव देतो. ज्याला आम्ही टेम्पल म्हणतो त्याला कोणीतरी पेशवाई म्हणतं, किंवा जी ट्रॅडिशनल ज्वेलरी आहे ती पेशवाई ह्या कॅटेगरीमध्ये मोस्टली कन्सिडर केली जाते. जी आमची खासियत आहे, म्हणजे ट्रॅडिशनमधली सगळी व्हरायटी तुम्हाला काय डे वनपासून शोरूममध्ये अवेलेबल आहे.
संभाजीनगरवासियांना या निमित्ताने काय आवाहन करणार?
या शोरूमला भेट द्या, दागिने आवडतील तुम्हाला, दागिने खरेदी करा न करा तो तुमचा चॉईस, पण भेट नक्की द्या आणि आमच्या सर्व्हिसचा पण आनंद घ्या.
पत्ता.
पूर्ण पत्ता सांगायचा? शो शोरूमचा पत्ता आहे एकशे साठ विजयश्री बिल्डिंग, समर्थनगर, निराला बाजार रोड, छत्रपती संभाजीनगर.